आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, ज्यांचं वर्णन दादानी नामदार, डॉक्टर, वकील असं केलं, ते आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आपले pune जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि आत्ता मंत्री चंद्रकांत दादा पाटील, लोकसभेतील माझे ज्येष्ठ सहकारी आणि आमचे मित्र श्रीरंगआप्पा बारणे, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या या मतदारसंघाचे माजी मंत्री संजय बाळा भेगडे, मंचवर उपस्थित आमचे आमदार दौंडचे राहुलजी कुल, उमाताई खापरे आमदार, या ठिकाणी उपस्थित असले बापूसाहेब भेगडे, गणेश भेगडे, मनोहर भेगडे, बबन भेगडे आणि उपस्थित सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, आज आपण सगळेजण या ठिकाणी दिगंबर दादाची आठवण करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. आणि आपण बघितलं की या ठिकाणी त्यांचा पुतळा सर्वांनी मिळून या ठिकाणी बसवलेला आहे. आणि पुतळा उभा करण्याचं कारण असतं की त्यांनी त्यांच्या काळामध्ये जे कामं केलेत आणि त्यांनी जो आदर्श आपल्याला घालून दिला तो आपल्या डोळ्यासमोर असावा आणि त्यांनी जे रस्ता आपल्याला दाखवला त्या रस्त्यानं पुढच्या काळात जावं यासाठी अशा प्रकारचे पुतळे महापुरुषाचे उभारे केले जातात. तसाच पुतळा तुम्ही आज या ठिकाणी उभा केला. मला असं वाटतं की दिगंबर दादा भेगडे हे काही राजकारणात येण्यासाठी समाजकार्यात पडले नाही, परंतु राजकारण समाजकारण हे त्यांच्या कुटुंबातच होतं. आणि मग कृषी उत्पन्न बाजार समिती असो, ग्रामपंचायत असो, मार्केट कमिटी हे खरेदी विक्री संघ असो, अशी विविध पदं भूषवत ते खरं तर दोन वेळेस आमदार झाले. आणि पहिल्यांदा दादाची आणि माझी भेट दोन हजार चार साली झाली आणि त्यानंतर ते आमदार झालेत. खरं तर त्यांचा खरा पिंड हा धार्मिक कामाचा होता आणि विधानसभेला उभं राहिल्याच्या नंतर आता तुम्ही सांगितलं की त्या काळामध्ये एक घोषणा दिल्या गेली सर्वांकडून की पंढरीचा वारकरी आणि विधानसभेचा मानकरी, अशी त्या काळात लोकांनी सगळ्यांनी त्या काळामध्ये घोषणा दिली. कधी कधी घोषणासुद्धा महत्त्वाची असती. माणूस किती चांगला असला तर एखादी घोषणा जर चांगली असली तर माणसं त्याला उचलत असतात आणि साऱ्या मतदारसंघांना ती घोषणा त्या काळात दिली. मला एक प्रसंग आठवतो की प्रमोद महाजन हे आमचे नेते असताना त्यांनी मला एकदा बुलढाण्याला पाठवलं आणि बुलढाण्याला आम्हाला उमेदवार भेटत नव्हता, एस सी कॅन्डिडेट होता, शोधला आम्ही इकून तिकून आणि मला सांगितलं की त्या कॅन्डिडेटला तू जाऊन घेऊन ये. मी कॅन्डिडेटच्या घरी गेलो तर पत्राचं घर, दोन बकऱ्या बांधलेल्या आणि कॅन्डिडेटला कपडे बिपडे करून मी त्याला आपलं बुलढाण्याला आणलं. आणि मला प्रमोदजीनं सांगितलं की रावसाहेब तुला या उमेदवाराचा प्रचार करायचा. दूर दूरपर्यंत शक्यता नव्हती की तो उमेदवार निवडून येईल म्हणून, कारण त्या ठिकाणी बाळकृष्ण वासनिक हे पूर्वी खासदार होते आणि त्यानंतर त्यांचा मुलगा मुकुल वासनिक खासदार राहिला. फॉर्म भरला, मी शे दोनशे लोक गेलो, फॉर्म भरला आणि फॉर्म भरल्याच्यानंतर छोटी सभा आपली दोन चारशे लोकांची सभा झाली आणि कोणीतरी खालून एक जण उठला आणि त्यानं घोषणा दिली, कारण पूर्वी बाळकृष्ण आणि मुकुल हे दोघं बापलेका आमदार खासदार होते. त्या माणसानं घोषणा दिली, बंद करा बापलेकाचे चाळे, निवडून आणा सुखदेव नंदाजी काळे. म्हणजे आमचा उमेदवार सुखदेव नंदाजी काळे होता. आणि पैसा नाही, अडका नाही, गाडी नाही, घोडं नाही, आणि त्या टायमाला सुखदेव नंदाजी काळे आमचा निवडून आला. म्हणजे कधी कधी ग्रामीण भागातले माणसं त्यांच्या मुखातून निघालेली जी गोष्ट आहे त्याला समाज कसा उचलतो त्याचा हा एक उदाहरण म्हणजे दिगंबर दादाची निवडणूक खरं म्हणून पाहिलं तर. कारण मी तुमच्या मतदारसंघाला फार जुनं ओळखतो, म्हणजे रामभाऊ म्हाळगीपासून रचलेला हा मतदारसंघ आहे. मी आता देवेंद्रजीला हेलिकॉप्टरमध्ये सांगत होतो की एवढ्या टोप्या तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठेही दिसणार नाही आणि एवढे मुरब्बी कार्यकर्ते महाराष्ट्रात आम्हाला अजूनही सापडत नाही. हाय कार्यकर्ते भरपूर, पण तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है या निवडणुकीपुरते, पुढच्या निवडणुकीत पता नाही. दर निवडणुकीत कार्यकर्ता शोधावा लागतो, त्या निवडणुकीत तो आपल्या संघ होता, दुसऱ्या निवडणुकीत तो आमच्या विरुद्ध उभा राहतो. पण हा मावळ मतदारसंघ असा आहे, मी जेव्हा जेव्हा या मावळ मतदारसंघात आलो तेव्हा लक्ष देऊन पाहतो की पूर्वी बैठकीत होतो, आज बैठकीत आहे का. तर माणसं या ठिकाणचे खऱ्या अर्थानं मुशीतून निघालेले कार्यकर्ते आहेत, प्रशिक्षण ज्याला म्हणतो आपण त्या प्रशिक्षणातून निघालेले कार्यकर्ते. अशा मतदारसंघात दिगंबर दादा या ठिकाणी आमदार झाले. मला असं वाटतं या ठिकाणी काही लागत नाही आमदार व्हायसाठी, फक्त हाडाचा कार्यकर्ता असावा लागतो. बाळाभाऊ सुद्धा दोन वेळेस आमदार राहिले, तर काही बाळाभाऊ फार मोठे होते, बाळाभाऊच्या घरी फार संपत्ती होती असं नाही आहे, पण जुना काळच असा होता, जुन्या काळामध्ये निवडणुकीमध्ये पैसा लागत नव्हता, विचाराला लोक मतदान द्यायचे, माणसाला लोक मतदान द्यायत नव्हते आणि जो विचाराशी बांधील राहील तो मात्र निवडून यायचा. मी पहिली विधानसभेची निवडणूक एकोणीसशे पंच्याऐंशी लढलो. काही आम्हाला माहीत नव्हतं की विधानसभा काय असते, त्याचा रस्ता कोणता आहे, विधानसभेतलं काही माहीत नव्हतं आम्हाला. निवडणूक लढलो तर पैसा कशाचा आला, घरच्यांचा विरोध निवडणूक लढायला, हे अशा फालतू कामात आपण जायचं नाही, हे आपलं काम नाही, मोठ्या माणसाचं काम आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी साली आणि जेव्हा प्रचाराला लागलो आमच्यावर साधन सामुग्री नाही, काही नाही, वाहनं नाही, काही नाही, पण गावात गेलो की लोक एका स्टेजवर नेऊन उभं करायचे आम्हाला, दफडं वाजवायचे गावात, एक झेंडूच्या फुलाचे हार घालायचे आणि मोठ्यावर नेऊन उभं केलं की म्हणायचे मुठाड गावातर्फे रावसाहेब दानवेला पाचशे रुपयाचा निधी, दुसऱ्या गावात गेलो की हजार रुपयाचा निधी, दिवसभर दहा पंधरा हजार रुपये गोळा व्हायचे, आपले चार पाच हजार टाकले की दिवस निघून जायचा आमचा. असं करत करत निवडणूक संपून जायची. मी जेव्हा प्रचार संपला तेव्हा पैसे पाहिले आपल्याला किती आहे तर साडेआठ हजार रुपये. एक महिन्याच्या बाद निकाल लागायचा, तर मी महिन्याभराच्या निकालाच्या बाद माझ्याजवळ उरले आठ हजार रुपये. मी रोज आठ हजार रुपये मोजायचो, निकाल काही लागू पण आपल्याजवळ आठ हजार रुपये म्हणून. म्हणजे अशी परिस्थिती त्या काळात कार्यकर्त्यांची होती. आज निवडणुकीचं चित्र सारं बदललेलं आहे, मी सांगण्याची गरज नाही काय चित्र बदललं. पंच्याऐंशीपासून मी निवडणुका लढतो, मी सुद्धा दादासारख्या ग्रामपंचायतचा सरपंच होतो, पंचायत समितीचा सभापती होतो. करत करत तो काळ जर आता आठवला तर त्या काळातले माणसं आता सापडणं अवघड आहे. पण अजूनही विचाराला जी बांधलेली माणसं आहेत ती तशीच तशी कायम आहे. आणि तो मतदारसंघ जर शोधायचा असेल महाराष्ट्रात तर तो मावळ मतदारसंघ आहे बघा, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि म्हणून दिगंबर दादा काय, त्यानंतर येणारे विधानसभेचे अजून आमदार काय, ही परंपरा आपण कायम ठेवली याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि दादाने आता सांगितलं की कोणीही व्यक्ती असो, त्यांना एखादं काम करत करत त्याच्या डोक्यात अनेक विषय असतात, पण काही कामं राहून जातात. तर राहून झालेलं काम जे आहे, राहून गेलेलं काम ते पुढच्या पिढीनं पूर्ण करायचं असतं. आणि मला वाटतं बाळाभाऊ भेगडे असतील किंवा ही सगळी टीम त्यांची असेल, या सगळ्या टीमला ते काम पुढच्या काळामध्ये करायचं आहे, एवढीच मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. आपण आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा सन्मान केला, याबद्दल आपले आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.